पुण्याजवळ स्थित TransTrak Tractors या कंपनीने शेतीसाठी बैला एवढा रुंद रणगाड्यासारखा Tractor लॉन्च केला आहे. अरुंद पण भरपूर ताकद असल्यामुळे उभ्या पिकात जाऊन शेतीची आंतरमशागतीची अतिशय अवघड कामे खूप सोपी करून देतो. 26 इंच रुंद, 6.5 फूट लांब, 55 हॉर्स पॉवरच्या मोठ्या Tractor एवढी ओढायची आणि ढकलायची ताकद. मागे व पुढे दोन्हीकडे अवजारं जोडण्यासाठी 3 पॉइंट लिंक, चालकासाठी व्हिडिओ गेम्स सारखे बोटांनी चालणारे जॉयस्टिक आहेत. हा Tractor म्हणजे छोट्या आकारात भरपूर ताकद असल्याने अगदी 3 नांगर कुठल्याही कडक रानात खोलपर्यंत आरामात लागतो. याशिवाय कुठलीही मोठी अवजारं जसे cultivator, डिस्क हॅरो, रिजर, पेरणी यंत्र, डोझर सहजासहजी ओढतो. द्राक्षासारख्या आणि ऊसासारख्या पिकाच्या सरीमध्ये जाऊन मेहनत करणे ही या ट्रॅक्टरची खासियत आहे. 3 फुटाच्या पुढच्या कुठल्याही सरीमध्ये जाऊन rotavator, रिजर, फवारणी, तण काढणे ही कामे सहजासहजी होतात. ऊसासारख्या पिकामध्ये सरीत जाऊन 2 फूट उंचीपर्यंत माती लावणे, खांडणी करणे, तण काढणे ही सगळी मजुरावर अवलंबून असणारी कामे एकदम सहजासहजी व शेतकऱ्याला आरामदायक पद्धतीने होतात. हा एकच Tractor 20 मजुरांचं काम पेरणीपासून कापणीपर्यंत दर्जेदार करतो. आंतरमशागतीबरोबर मोठ्या ट्रॅक्टरची सुद्धा सगळी अवजारं या ट्रॅक्टरवर बसतात, म्हणजे rotary पासून नांगरापर्यंत. आणि मातीची नुसती खाणणी नाही तर अगदी पिठासारखी चाळण होते. पाट पाडण्यापासून माती लावण्यापर्यंत सगळी कामं करणारा हा एकमेव Tractor आहे. शेतात असताना लोखंडाची चेन आणि मग रस्त्यावर जाताना हा टायरचं रूप घेतो. चेनपासून टायर आणि टायरपासून चेन हे रूप बदलणं म्हणजे अगदी 15 मिनिटात बिना पाण्याचं, बिना मेहनतीचं, बिना डोकेदुखीचं काम आहे. रस्त्यावरती 5 टनाची ट्रेलर ओढतो. रस्त्यावर रबराचे टायर आणि मातीत लोखंडाची चेन असा असणारा हा एकमेव Tractor आहे. हॉलंडचे डिझाईन आणि पुण्यामध्ये उत्पादन असा हा Tractor भारतातच नाही तर जगातल्या शेतीमध्ये क्रांती आणणार आहे. पिकात जाऊन आंतरमशागत, मोठ्या ट्रॅक्टरची सगळी मेहनत आणि रस्त्यावर 5 टनापर्यंत वाहतूक, जगात फक्त हाच.